दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पांडाणे येथील टोल नाक्यावर टोल माफीसाठी खासदार भास्कर भगरे हे प्रयत्न करत आहेत. त्यामुळे नागरिकांना आणि शेतकऱ्यांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे. पांडाणे येथील टोलनाक्यावर स्थानिक नागरिकांना टोल माफी मिळावी यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलनाची तयारी सुरू होती. या आंदोलनामध्ये 25 किलोमीटरच्या आत राहणाऱ्या नागरिकांनी टोल माफीसाठी आवाज उठवला होता. स्थानिक नागरिकांच्या या मागणीला पाठिंबा देत दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी मध्यस्थी केली. खासदार भगरे यांनी आंदोलनकर्त्यांशी संवाद साधून त्यांचे म्हणणे ऐकून घेतले आणि त्यानंतर टोल नाका प्रशासनासोबत बैठक घेऊन स्थानिक नागरिकांसाठी तात्पुरती सवलत मिळवून दिली. भगरे यांनी सांगितले, 25 किलोमीटरच्या आत राहणाऱ्या नागरिकांना टोल माफी देण्यासाठी आपण अधिकृत पातळीवर प्रयत्न सुरू ठेवणार आहोत. सध्या स्थानिक नागरिकांना आपले आरसी बुक आणि आधार कार्ड टोलनाक्यावरील कर्मचाऱ्यांना दाखवल्यानंतर त्यांना टोल माफ करण्यात येईल. त्यामुळे स्थानिक नागरिकांना दिलासा मिळाला आहे. या निर्णयामुळे आंदोलन शांततामय मार्गाने संपुष्टात आले.
खासदार साहेबांनी जो तोडगा काढलेला आहे की हा आदिवासी जो भाग आहे तिथल्या लोकांना जो 25 किलोमीटरच्या आतल्या गाड्या सोडायच्या आहे आधार कार्ड दाखवून, तो एकदम चांगला तोडगा आहे आणि त्या खासदार साहेबांच्या मताशी आम्ही सहमत आहोत.
खासदार भगरे यांनी नागरिकांना दिलासा दिला असला तरी टोल माफीचा कायमस्वरूपी निर्णय घेण्यासाठी ते प्रशासनाशी संपर्कात आहेत. त्यामुळे पांडाणे येथील नागरिकांना भविष्यातही टोलमुक्त प्रवास करता येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.